नमस्कार मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला सुक्या करंदीचे फणसाच्या बिया टाकून एक छानसा रस्सा तयार करून दाखवणार आहे. खाण्यासाठी खूप स्वादिष्ट लागतो. त्याच्यासाठी आपल्याला हवं आहे लाल तिखट, पण मी इथे मालवणी मसाला घेतला आहे, हळद, 3 कांदे बारीक चिरलेले, फणसाच्या बिया 10-12, त्याही मी जरा तोडून घेतल्या आहेत, 2 चमचे आलं लसूण पेस्ट, 2 टोमॅटो बारीक चिरलेले आणि करंदी 2 तास पाण्यात भिजवून ठेवलेली हवी आहे. आता आज आपण कढई गॅसवर ठेवणार आहोत. कढई चांगली तापली की त्यामध्ये तेल मी इथे 4 चमचे टाकलेले आहे. तुम्ही जर कांदा व्यवस्थित परतण्यासाठी थोडं तेल जास्त असलं तरीही चालेल. तेल चांगलं तापू द्यावं. तेल तापल्यामुळे आपण जी फोडणी देतो त्याचा खमंग वास आपल्या कांद्यामध्ये मिक्स होतो आणि रस्सा आहे तो चविष्ट होतो. फोडणीसाठी मी इथे हिंग वापरला आहे. हिंग चांगला तडतडला, वास यायला लागला की त्यामध्ये कांदा घालायचा आहे आणि चांगला परतून घ्यायचा आहे. कांदा पारदर्शक व्हायला हवा तोपर्यंत बारीक आचेवरती त्याला परतून घ्यायचा आहे. इथे कांदा परतवण्याची किंवा भाजण्याची प्रोसिजर खूप चांगल्या प्रकारे करायची आहे. सगळे मसाले हे तेल सुटेपर्यंत आपल्याला परतवायचे आहेत. यामध्ये आता कांदा पारदर्शक व्हायला लागला, थोडासा लाल दिसायला लागला की त्यामध्ये आलं लसूण पेस्ट 2 चमचे मी इथे टाकलेले आहे. तोही त्याचा कच्चा वास जाईपर्यंत कांद्यामध्ये परतवायचा आहे. इथे गॅसची फ्लेम थोडी लोच ठेवा, नाहीतर ती खाली तव्याला चिकटण्याची शक्यता असते. मी हा पहिल्यांदाच ब्लॉग करते आहे जेवणाचा. आवडला तर शेअरही करा आणि लाईक्सही करा.
चांगलं परतून घेतल्यावरती 2-3 मिनटं तरी परतवायचं आहे. त्यामध्ये आता बारीक चिरलेला टोमॅटो तो टाकायचा आहे. तोही पूर्णपणे शिजेपर्यंत कांद्यामध्ये परतवायचा आहे. कांद्यामध्ये परतवतच राहायचं आहे. जोपर्यंत तेल सुटत नाही तोपर्यंत टोमॅटो आणि कांदा चांगलंच परतवून घ्यायचा आहे. त्यामध्ये थोडंसं मीठ टाकल्यामुळे कांद्याला पाणी सुटतं आणि टोमॅटोही नरम पडतात, म्हणून चवीनुसार मीठ त्याच वेळेला टाकायचं आहे. मी इथे मीठ टाकून चांगल्या प्रकारे ढवळत आहे. मीठ टाकल्यामुळे टोमॅटो आणि कांदा आपलं पाणी सोडतो आणि चांगली पेस्ट होते. बघा, मी इथे खोबऱ्याचा अजिबातच वापर केलेला नाही आहे. काही लोक ओल्या खोबऱ्याचं वाटण किंवा सुक्या खोबऱ्याचं वाटणही टाकतात. आता मी इथे मालवणी मसाला 2 चमचे आणि हळद 1 चमचा टाकलेले आहे. हळद चहाची पावडरीचा चमचा म्हणजे 1 टीस्पून टाकायचा आहे. तोही चांगला परतून घ्यायचा आहे. बघा, टोमॅटो पण वितळत चाललेला आहे आणि त्याच्यामुळे आपली पेस्ट खूप चांगल्या प्रकारे होत आहे. तुम्ही पाहू शकाल बिना वाटणाचंही खूप छान असं करंदीचं कालवण होते. हे चांगल्या प्रकारे तेल सुटेपर्यंत भाजल्यावरती मी त्याच्यात कोकम टाकणार आहे. काही ठिकाणी ह्याला आमसूलही म्हणतात. तेही टाकून चांगल्या प्रकारे परतून घ्यायचं आहे. मसाला हळूहळू तेल सोडताना दिसत असेल. जेवढे आपण मसाले परतून घेऊ आणि चांगल्या प्रकारे तो तेल सुटेपर्यंत परतून घेऊ तेवढी चव चांगली लागेल. त्याच्यानंतरला आपण फणसाचे बिया घेतलेले आहेत त्या टाकल्या आहेत. थोडंसं तिखट जास्तही चालेल, कारण की फणसाच्या बिया थोड्या गोडूस असतात, त्याच्यामुळे तिखटपणा कुठेतरी मरतो. म्हणून जर तुम्ही 2 चमचे 2.5 चमचेही मसाले टाकलात तरीही चालेल, चवीनुसार मसाला टाकलात तरी चालेल. त्यानंतर सुक्या करंदी जी 2 तास आपण भिजत ठेवलेली आहे तीही टाकून चांगली परतून घ्यायची आहे.
चांगलं पाणी काढून पिळून घेऊन तव्यात टाकायचे आहे, तव्यामध्ये टाकायचे आहे. आणि तीही चांगली या मसाल्यामध्ये परतून घ्यायची आहे. ह्यामध्ये आपण पाणी टाकणार आहोत, पण तेही गरम पाणी टाकणार आहोत. पहिल्या आधी सगळे हे मिश्रण आहे म्हणजेच करंदी, आपण टाकलेल्या फणसाच्या आठळ्या ह्या त्या मसाल्यामध्ये चांगले परतवून घेऊन थोडा वेळ पाणी झाकणावरती पाणी ठेवून आपण ते वाफवणार आहोत, जेणेकरून ते मसाले व्यवस्थित त्यांना लागून त्यांची चव त्यात उतरावी. चांगल्यापणे ते मिक्स करायचे आहे. मला असं वाटतं हे तुम्ही एकदा करून पहा, कशी लागली हेही मला कळवा. चांगल्या त्याने परतवून घेतल्यावरती आपण त्यामध्ये वरती झाकण ठेवणार आहोत आणि झाकणावरती एक पेला पाणी ठेवून देणार आहोत, जेणेकरून त्या वाफेने आतमधलं मिश्रण व मसाले एकमेकांमध्ये मुरून जातील. थोडंसं कोमट झालं त्या वाफेमुळे की तेच पाणी आतमध्ये घालायचं आहे. हे बघा, थंड पाण्याचा इथे वापर करू नका. कितीही त्या पाणी घालायचं असेल तर ते गरम करूनच टाका, त्यामुळे चव बिघडणार नाही किंवा कमी होणार नाही, उलट ती वाढेल. गरम पाण्याने चव वाढते. आणि असंच हळूहळू वाफेवरती ते शिजू द्या. परत एकदा झाकण लावून त्यावर पाणी ठेवायचं आहे आणि जसं जसं तुम्हाला वाटत असेल तसं तसं हेच गरम पाणी त्या कढईत टाकून करंदी आणि आठळ्या शिजवून घ्यायच्या आहेत. चांगल्या प्रकारे शिजवून झाल्यावरती तुम्हालाही त्याची थिकनेस, रशाची थिकनेस जाणवू लागेल. जेवढं तुम्हाला पातळ हवं आहे तेवढंच तुम्ही तो रस्सा ठेवू शकता. बघा, मसाला किती छान करा आली आहे, मसाल्याची खूप छान करा आली आहे आणि कलरही खूप सुंदर दिसतो आहे. पाणी गरम झालं आहे, तेच पाणी मी आत टाकत आहे. थंड पाणी मी जराही या कालवणात टाकलेलं नाही.
करंदीच्या रसाला चांगली उकळ येऊन करंदीही आता हळूहळू शिजायला लागली आहे आणि आठळ्याही मी एकदा चेक करते की ते शिजल्या आहेत की नाही. आठळ्या थोड्याशा कच्च्या आहेत म्हणून थोडा वेळ मी ठेवते आहे. या प्रोसिजरला कमीत कमी 25 मिनटं तरी लागतातच. मी गरम पाणी सगळं टाकलं आहे, परत थोडंसं पाणी मी त्यावर ठेवून शिजवणार आहे. जेवढं तुम्ही करंदीला शिजवाल तेवढे तुम्हाला चव खूप छान लागेल. त्यामध्ये आता थोडासा गरम मसालाही मी ॲड करते आहे. मसाला चांगला शिजला आहे हे या करीवरूनच समजते आहे. थोडा वेळ आता ठेवून 1-2 वाफा मी काढते, कारण गरम मसालाही त्यात मिक्स व्हायला हवा. मी शेवटपर्यंत गरम पाणीच टाकलं आहे. आता बघा रस्सा पण तेवढा खूप चांगला झाला आहे आणि थोडासा घट्टही झाला आहे. ह्यामध्ये जराही खोबऱ्याचा वापर मी केलेला नाही आणि रस्साही खूप घट्ट झाला आहे, व्यवस्थित झाला आहे. भाकरीसोबत हा रस्सा खूप छान लागतो. तांदळाची भाकरी किंवा ज्वारीची भाकरी याच्याबरोबर हा रस्सा खायला खूप छान वाटतो आणि त्याच्याबरोबर कांदा, वाह क्या बात है. बघा सगळं काही व्यवस्थित झालं आहे. मी वाटीत काढून दाखवते. खूप छान असा रस्सा लागतो आठळ्यांबरोबर खायला. तुम्हाला आवडला तर लाईक आणि सबस्क्राईब करा आणि एकदा जरूर करून पहा आणि मला सांगा.